नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती आणि आज आपण पाहणार आहोत की आजचा ट्रेंड काय. खरं तर नवरात्री सुरू होत आहेत आणि नवरात्रीमध्ये खास करून महिला या 9 दिवस आपल्या ड्रेसच्या बाबतीत खूप कॉन्शियस असतात आणि त्याच अनुषंगानं आज आपण बघणार आहोत की मार्केटमध्ये ट्रेंड काय सुरू आहे. चला तर. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
माझं नाव रमेजा मुल्ला.
बरं, आता नवरात्री सुरू होते तर काय स्पेशल आलंय तुमच्याकडे?
हे आता सगळे नवरात्री स्पेशल आलेले आहेत आपल्याकडे. हे आता न्यू ट्रेंडीमध्ये आहे. हे नवरात्री स्पेशल आहे, खास गरबासाठी हे मागवलेलं आहे. हे एक नवीन आहे ट्रेंडीमध्ये.
पॅटर्न आहे.
हा ऍक्च्युली ह्याचा लुकच वेगळा दिलेला आहे. बॅकला पूर्ण हे दिलेलं आहे. लेहंग्यावरती वगैरे आपण गरब्यासाठी यूज करतो ना, ह्या टाईपमध्ये.
बरं, ह्याच्यावरती म्हणजे बांधणीचे स्कर्ट वगैरे सगळं.
हा, सगळे ऑल ओव्हर तुम्ही यूज करू शकताय. बांधणी यूज करू शकताय, प्लेन यूज करू शकताय. खाली लेहरियामध्ये आता डबल कळी वगैरे येतात ना, त्या टाईपमध्ये वगैरे सगळे तुम्ही ह्याच्यावरती यूज करू शकताय. ऑल ओव्हर म्हणजे ह्याचा लुक छान दिसेल.
हे जे आबला वर्कही आहे, त्याच्यामध्ये लेस पण आहेत आणि मोती वर्क पण आहे.
ह्याच्यावरती तुम्ही हा मिरर पण आहे. हा, कलर पण ह्यात सगळे अवेलेबल आहेत.
अच्छा, म्हणजे नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 कलर आहेत.
हो, 9 कलर आहे. हे फक्त डिझायनर पीस आहे कम्प्लीट हा. हे तुम्ही नवरात्री स्पेशल मध्ये पण यूज करू शकताय. ऑल ओव्हर म्हणजे तुम्ही नेहमी पण लेहंग्यावरती वगैरे फॅन्सी लेहंगे वगैरे असतात ना, त्याच्यावर पण तुम्ही हे असे यूज करू शकताय. ह्याचे पण असे पूर्ण खाली हे दिलेले आहेत आपल्याला कवडीचं डिझाईन वगैरे.
कवड्यांचे टेसल्स आहेत.
हो,
ओके,
ह्याची बॅकला पण असे टसल्स वगैरे आहेत त्याला. असे नवीन डिझाईन आहे ही पूर्ण.
मस्त.
हे पण असे डिझायनर पीस आहेत पूर्ण.
पण ह्याचं किमती वगैरे कशा आहेत?
हे हा आहे तो तुम्हाला 650 पर्यंत वगैरे आहे. हा आहे तो थोडासा कॉस्टली आहे. हे 1500-1600च्या रेंज पर्यंत जाऊ शकतोय.
कारण ह्याच्यावरती वर्क पण आहे तसं.
हो, वर्क पण आहे तसं. फॅब्रिकमध्ये थोडासा फरक पण आहे. आता हा जो आहे हा बेसिकमध्ये सगळ्यांनाच परवडण्यासारखा आहे, अगदी कमी रेंजमध्ये. आणि हा एकदम असा कॉन्सेप्ट ह्याचा एकदम छान आहे असा पूर्ण.
इकडे जा.
ह्याला पूर्ण ऑल ओव्हर मिरर्स दिलेले आहेत. पुढे नेकला पण पूर्ण आहे, बॅकला पण ऑल ओव्हर पूर्ण आहे.
ह्याचा पण असं पॅटर्न आहे. ह्याच्यात पण कलर्स वगैरे अवेलेबल आहेत.
हं, हं, हं.
हे 300च्या रेंजपर्यंत आरामात सरसकट घेऊ शकतात. ह्या टाईपमध्ये ह्याचा आम्ही कॉन्सेप्ट तसा तयार केलेला आहे ह्याचा ऑल ओव्हर म्हणजे हां, हे रेंज वाईज असे सगळे हे केलेले आहेत.
छान, मस्त.
थोडे रेंज कमी जास्त असे सगळे हे पॅटर्न तयार आहे.
हे तुम्ही स्वतः बनवता का?
हो, आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आणि कसं आहे मार्केटमध्ये ह्याचं डिमांड?
आत्ता सध्या नवरात्रीसाठी आत्ता स्पेशल आलेलं आहे. आता ह्याचं बघू, आपलं नेहमीचे बाकीचे बेसिकचे तरी आपले आहेत भरपूर, फक्त हे आता आपण आता नवीन न्यू आलेलं आहे, त्यामुळे हे हे होते.
हं, हं. हं. मस्त.
आणि आता हा पण एक पॅटर्न एकदम छान आलेला आहे.
हं, हं.
हे फुल स्लीव्ह मध्ये डिझायनर पीस आहे अगदी. कॉटनची साडी वगैरे येते ना आता, टसल्स वगैरे पाठीमाग असतात त्याला, ते हा मारवाडी टाईप मध्ये हो, ह्याचा एकदम कंप्लीट होतो पूर्ण असं आहे.
हं. अच्छा. ती थोडीशी मारवाडी टाइपमध्ये साडी नेसली तरी आपला गरबाचा लुक कंप्लीट होऊन जातो.
ह्याला बॅक हुक आहे.
हं, हं. म्हणजे एकाच ब्लाउजमध्ये 9 दिवसाचे रंग वापरू शकतात, कारण ह्याच्यात सगळेच रंग आलेत.
हा हो, आरामात आरामात सगळेच वापरू शकताय. आणि आता फुल स्लीवचे ट्रेंड चालू आहे जास्त करून, डिझायनर हे ह्याच्यामुळेच जास्त हे दिसतंय असे आहे.
हं.
हे असं आता नवीन ट्रेंड आलेला सब्यसाची ब्लाऊज,
हं, हं, हं.
बलून स्लीव,
हो. म्हणजे ह्याच्यावरती फक्त स्कर्ट चेंज केले तरी पण नवरात्रीचा लुक कंप्लीट होऊन जातं.
स्लीव्स फक्त तरी पण हो कंप्लीट होतो. बॉर्डर वगैरे दुपट्टा वगैरे त्याचा असेल ना त्या टाईपमध्ये ते होऊन जाते.
दुपट्टा चेंज केला. हं, हं.
शनिक वगैरे बॅकचा असा आहे त्याचा पूर्ण. हा नवरात्रीसाठी स्पेशल पीस आलेला आहे. हे बघू शकताय तुम्ही, ह्याचं फॅब्रिक, ह्याची डिझाईन्स, ह्याचं पूर्ण काम बघा, एकदम असं तुम्हाला ऑल ह्याच्यावर जाण्यासारखं आहे. तुम्ही लेहंग्यावर यूज करू शकताय, अदर साडीवर यूज करू शकताय. ह्याच्यात नवरात्रीचे सगळे कलर्स आहेत. येलो यूज करू शकताय, पिंक यूज करू शकताय, रेड यूज करू शकताय किंवा व्हाईट आता फर्स्ट डे आहे तर तोही त्याच्यावरती आरामात तुम्हाला यूज होऊ शकतोय. प्लस ह्याला असा नेक पॅटर्न वगैरे अगदी छान दिलेला आहे ह्याचा. ह्याला असे टसल्स वगैरे दिलेले आहेत असे, त्यामुळे ह्याचा लुक अगदी एकदम छान आहे. आणि ॲक्च्युली ह्याला हात पण एकदम दिलेले आहेत, स्लीव पण दिलेले आहेत, ते तुम्ही लावून घेऊ शकताय किंवा स्लीवलेस पण यूज करू शकताय. ह्याचे फुल स्लीव आहेत, ते तुम्ही तुम्हाला पाहिजे तशा त्या हिशोबाने तुम्ही करून घेऊ शकताय. हे असं ह्याचं पॅटर्न आहे. नेक वगैरे फ्रंटचा त्याचा छान पॅटर्न आहे. हा एक नवरात्रीसाठी स्पेशल आहे. ॲक्च्युली डायरेक्ट दाखवू. हां, हा एक पीस बघू शकता तुम्ही, ह्याची डिझाईन्स वगैरे बघू शकता. अगदी हे हँडवर्कमध्ये डिझाईन येते ह्याची. नेक पॅटर्न, ह्याचं पूर्ण ऑल ओव्हर पॅटर्न्स एकदम हटके आहे. हे तुम्ही दुल्हनसाठी पण यूज करू शकताय. ह्याचे टसल्स वगैरे असे अगदी हँडवर्कमध्ये दिलेले आहेत असे पूर्ण. ह्याचा बॅकचा नेक वगैरे आता जो ट्रेंड चालू आहे आपला नेकचा, त्या टाईपमध्ये हा Deep neck plus pattern आहे नेकला, त्यामुळं हा एकदम दिसताना पण अगदी एकदम रिच पॅटर्न दिसेल.
Deep neck.
तुम्ही साडीवर यूज करू शकताय, लेहंग्यावरती यूज करू शकताय, ऑदर ह्याच्यावर तुम्ही यूज करू शकताय. हा पण एक ब्लाऊज बघू शकताय तुम्ही, हा पण गरब्यासाठी स्पेशल आलेला आहे. ह्याचे पॅटर्न्स वगैरे बघू शकताय तुम्ही. असे पूर्ण हे डिझायनर पीस तयार केलेले आहेत. ह्याचे बॅकचं नेक पण आहे तो असा अगदी युनिक दिलेला आहे. ह्याला वर्क वगैरे आहे ते अगदी ह्याच्यानं केलेले आहे. गळा पॅटर्न वगैरे एकदम व्यवस्थित मस्त आहे त्याचा. ह्याला पण टसल्स असे वर्कचे दिलेले आहेत, बघू शकता आपण. ह्याच्यात पण कलर्स अवेलेबल आहेत.
नाव काय आहे आपलं?
अमोल हनुमंत गायकवाड.
किती वर्षापासून हे दुकान चालू आहे?
हे 7 वर्ष झाले दुकानात.
आता नवरात्री सुरू होते आणि तुमच्याकडे दिसते की असे रंगीबेरंगी आबला वर्कचे ड्रेस आहेत. कशी मागणी आहे?
याला प्रचंड मागणी आहे. मागणी म्हणजे भरपूर मागणी आहे याला. एक महिना आधी आपण नवरात्री एक महिना आधी आपण हे चालू करतो स्टॉल.
मग कुठलं जास्त जातं, लहान मुलांशी
लहानपण आणि दोन्ही पण, लहानपण आणि मोठे दोन्ही पण जातात.
म्हणजे मोठ्यांना पण हे दरवर्षी?
मोठ्यांचे दरवर्षी असते आपल्याकडे.
हो, आणि विक्री पण तेवढी?
विक्री पण तेवढीच होते.
काय काय स्पेशालिटी आहे ड्रेसची?
या ड्रेसमध्ये आपल्याला साऊथ इंडियन म्हणून येतात, लेहंगा चोली येतात. त्याच्यात तुम्हाला वन पीस मध्ये वन पीस, हा डबल घेर पण डबल घेरचा येतो, हा घेर फुल येतो, हा येतो तो हाफ घेरमध्ये येतो.
मग जास्त करून कुठलं आवडतं ग्राहकांना?
जास्त म्हणजे ग्राहकांना कसं आहे, नवीन नवीन डिझाईन आवडतात.
हा, आता हे दांडिया आहेत म्हटल्यावरती हाच पॅटर्न जास्त आवडतो का?
आता हे सगळे नवीन डिझाईन आलेले आहेत. हा जास्त करून हाच घेतात. त्याच्यामध्ये तुम्हाला साऊथ इंडियन पाहिजे, साऊथ इंडियन सुद्धा घेतात.
साऊथ इंडियन म्हणजे
साऊथ इंडियनमध्ये अशा टाईपमध्ये येतो. हा व्हाईट लावला आहे ना, त्या जरीचं वर्क आहे.
एक मिनिट. जरीचं वर्क साऊथ इंडियन मध्ये असं येतं का हे? तर मस्त असं बॉर्डर वर्क आहे, जॅकेट टाईप. मला वाटतं हा वन पीस आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे हा.
राजस्थानी पण म्हणतात आणि आबला वर्क पण म्हणतात. यात तुम्हाला पॅटर्न दुसरी पण अजून व्हरायटी आतमध्ये तुम्हाला बघायला पण मिळेल. याला पूर्ण वर्क येते, ते स्टोन वर्क मध्ये येणार.
तर हे इथं आपण बघू शकतोय की
तेजीला तीन पदरी आहे.
हा बांधणी स्पेशल नवरात्री
नवरात्रीसाठी स्पेशल इथं आहे धागा
तीन पदरी, तीन पदरी.
दांडिया
वर्क मध्ये सगळं डिझाईन केलंय आणि मिरर पण लावलेले, आबला वर्क
100लाच.
आबलावर.
मस्त केलेला आहे. ह्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये सगळं झगमगून जाण्यासारखा ड्रेस आहे एकदम मस्त. आणि हा ह्याचा लेहंगा म्हणजे हे पूर्ण सेटच
बर बर.
हा जरदोशी
असा
पूर्ण सेट आहे जरदोशीवर.
वर्क, जरदोशी.
नवरात्री निमित्त इथे तयार आहे.
कोणचं आणायचं?
आणि हा कुठला पॅटर्न आहे?
त्याच्यामध्ये हा लहरिया.
हा लेहरिया पॅटर्न बोलतात, लेहरिया.
लेहरिया. अच्छा, साडी
ते 300 रुपये ती मध्ये खाल्लं.
आणि ह्याला ग्लास वर्क पण
आणि
नाही, 100
बोलतात.
हा लोकांना साडीमध्ये
रुपयावाला आहे का 300 रुपयावाला येत नाही.
हे आपल्याकडं ग्लास वर्क लेहरिया असा पॅटर्न आहे. ह्याची किंमत 1950ला. आपले दसऱ्याच्या उत्सवाकरिता आपण भरघोस डिस्काउंट देऊन तुम्हाला सहकार्य करणार.
ओके.
ही ओढणी येणार,
पूर्ण कॉन्ट्रास्ट कलर मध्ये दुपट्टा.
पूर्ण कॉन्ट्रास्ट कलर येणार, ग्लास वर्क येणार, जरदोशी वर्क येणार.
आणि हा त्याचा ब्लाऊज.
हा त्याचा ब्लाऊज येणार. दसरा दिवाळीसाठी खास ऑफर सुरू आहे.
साईज काय काय अवेलेबल आहे त्याच्यात?
साईज XXL, XL, 12 number पासून आपल्याकडं XXL पर्यंत संपूर्ण
त्याच्यापेक्षा
फिटिंग वगैरे करून मिळेल.
साईज फिटिंग वरून करून मिळेल. आणि ही जर घेतलं तर हा जरदोशी वर्क, ह्याला म्हणतात जरदोशी वर्क. हे ग्लास वर्क पण येतं, इकडे बघा, हे ग्लास वर्क येतं. हा त्याचा ब्लाऊज आहे.
इलास्टिक येणार का नाडा ते पण सांग.
नाडे येते.
ही कॉन्ट्रास्ट ओढणी
काय आलं मावशी?
हे नवरात्रीच्या उत्सवासाठी खास ऑफर आहे. ह्याला राजस्थानी ड्रेस बोलतात, आपला डंगरी ड्रेस बोलतात, झालं तर दांडिया ड्रेस बोलतात.
झाले की.
आणि आपल्याकडे जे आहे ते सर्व जरदोशी पॅटर्न आलेले आहे. मी आणि मुलगी यांच्यासाठी सुद्धा आपल्याला
हा घे की मग. किती द्यायचे टोटल तुम्हाला?
मॅच.
मॅचिंग करता येईल आणि होईल, परफेक्ट मॅचिंग भेटणार.
अहो, उंच दाखवलाय तुम्हाला, तुम्ही साईज तसं कलर मागायला लागला.
मम्मीला पण भेटेल, मुलगीला पण भेटेल, लहानापासून मोठ्यापर्यंत भेटणार.
वा वा वा, सुंदर.
हे बघा, 12 नंबर पासून आपल्याला XXL पर्यंत संपूर्ण भरघोस व्हरायटी 8 दिवसापर्यंत भेटेल, लवकरच
ते सांग.
वा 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 वा, सुरेख.
भेटणार.
काळा रंग तर अगदी मस्त दिसतोय.
या आत या जरा.
ह्याला बांधणी बोलतात,
मॅडम, थोडंसं पुढे या. अहो, 6-7 वर्षाला द्यायला लागलो तुम्ही, अपुरे म्हणता साईज मोठा दिलाय तुम्हाला.
ह्याला बांधणी बोलतात. ह्याला ग्लास वर्क पॅटर्न आला बोलायचं,
वा.
Glass work.
दादा, 750 एक आहे, 850.
ओके.
तर TV NXT मराठीच्या आज ट्रेंड काय या विशेष सत्रात आज आपण कोल्हापूरमधल्या विविध मार्केटमध्ये भेट दिली आणि पाहिलं की नवरात्री निमित्त वेगवेगळ्या प्रकारचे आबला वर्कमध्ये ब्लाऊजही आहे, लेहंगा चोली पॅटर्नमध्ये नवरात्रीसाठी खूप स्पेशल असे ड्रेस आहेत, साड्यांमध्ये खूप व्हरायटी आहेत, वन पीसमध्ये खूप व्हरायटी आहेत आणि याला मॅचिंग दागिने जर तुम्हाला बघायचे असतील तर तेही मार्केट आपण उद्या तुमच्यासाठी घेऊन येऊ. त्यासाठी कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.